नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. आक्षेपार्ह स्टेटस ठेवणाऱ्या तरुणांचा पोलिसांनी उतरवला माज. शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड निवडणूक आयोगावर नाराज. निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेवर संदीप देशपांडेंनी केले प्रश्न उपस्थित. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांची मविआकडून मोर्चेबांधणी सुरू. nashikमध्ये बर्निंग कारचा थरार, महात्मानगरमध्ये कारने घेतला पेट. आक्षेपार्ह स्टेटस ठेवणाऱ्या तरुणांचा पोलिसांनी उतरवला माज. kolhapurच्या ताराबाई पार्क परिसरात social media वर दहशत निर्माण करणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या तरुणांना पोलिसांनी चांगलाच धडा शिकवलाय. मर्डर निश्चित 2025 आणि kolhapurचा बाप अशा आक्षेपार्ह रील्स बनवून 6 तरुणांनी स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलं होतं. या प्रकरणी विशाल उर्फ सर्किट साळुंखे, ओमकार साबळे, रुपेश काशीद, भार्गव भोसले, वैभव सूर्यवंशी आणि आर्यन मोरे या 6 जणांवर कारवाई करण्यात आली आहे. यावर पोलीस उपनिरीक्षक प्रिया पाटील यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या परिसरातील एका महाविद्यालयावर हुल्लडबाजी करणाऱ्या टवाळखोर आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या काही मुलांनी आक्षेपार्ह स्टेटस ठेवला होता. त्या स्टेटसला प्रतिबंध म्हणून आम्ही त्यांच्यावरती प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन केलेली आहे आणि यापुढे कोणीही असे आक्षेपार्ह किंवा गुन्हेगारीला प्रवृत्त करणारे स्टेटस कुणीही ठेवू नये असे kolhapur पोलिसांच्या वतीनं मी आवाहन करते. अशा प्रकारचे स्टेटस ठेवणाऱ्यांवरती आमची विशेष नजर असणार आहे. त्याचबरोबर महाविद्यालयीन परिसरामध्ये जे महाविद्यालयाचे विद्यार्थी नाहीत असे काही गुंड प्रवृत्तीचे लोक तिथे येऊन दहशत माजवण्याचे प्रकार देखील आमच्या निदर्शनाला आलेले आहेत आणि अशा प्रकारच्या गुंड प्रवृत्तीच्या मुलांवरती कडक कायदेशीर कारवाई ही केली जाईल. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना आमचं आवाहन आहे की अशा लोकांच्या प्रभावाखाली येऊन कुणीही दबून जाऊ नये. अशा कोणाला काही त्रास होत असेल तर समोर येऊन आम्हाला तक्रारी द्याव्यात, त्याच्यावरती निश्चितच कडक कायदेशीर कारवाई ही करण्यात येईल. आणि अशा प्रकारचे स्टेटस कोणत्याही गुन्हेगारीला प्रवृत्त करणारे स्टेटस कुणी ठेवू नये. असे स्टेटस जर कुणी ठेवले, अनावधानानं काही मुलं ठेवतात, असे स्टेटस ठेवले तर त्याच्या प्रतिबंध म्हणून कडक कायदेशीर कारवाईला तुम्हाला सामोरं जावं लागेल. त्यामुळं प्रक्षोभक असे स्टेटस कुणीही ठेवू नये असं देखील आमचं आवाहन असणार.
शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड निवडणूक आयोगावर नाराज. काल निवडणूक आयोगाने घेतलेल्या निर्णयावर शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी नाराजी व्यक्त केली आहे. निवडणूक जाहीर झाली, मात्र अपेक्षा होती ही दुबार नावं काढली जातील.
मग निवडणुका घोषित होतील असं आम्हाला वाटलं होतं. तुम्हाला काय करायचं ते करा, फक्त त्याला एकाच ठिकाणी मतदान करता आलं पाहिजे, त्याला 2 किंवा 3 ठिकाणी मतदान करता आलं नाही पाहिजे, असा बंदोबस्त निवडणूक आयोगाने केला पाहिजे, असंही संजय गायकवाड म्हणाले. पाहूयात संजय गायकवाड नेमकं काय म्हणतायत.
मतदार यादीच्या संदर्भात आरोप केल्यानंतर किंवा विरोधी पक्षातल्या लोकांनी सुद्धा आरोप केल्यानंतर अद्यापही नावं कमी केल्याने मात्र आता निवडणुका लागल्यात.
तेच नाही आता की निवडणुका आज जाहीर झाल्या, आम्हाला अपेक्षित होतं की 14-15 तारखेपर्यंत ही नावं काढली जातील आणि मग निवडणुका घोषित होतील, परंतु ही नावं न काढताच आता त्यांनी घोषणा केली आणि या 2-3 दिवसामध्ये आता कशी यादी, अंतिम यादी, एवढी नावं एकट्या शहरात माझ्या 8,000 नावं आहेत, हे प्रूफ आहे. आम्ही 6 महिने बसून बसून ही नावं शोधली आणि मग टाईप केली. आता एवढी जर डबल नावं याच्यामध्ये म्हणजे 8,000च्या अगेन्स्टमध्ये 4,000 नावं बोगस एकाच शहरामध्ये. निवडणुका जिंकतं किती मताने माणूस? एकदा आमची सीट फक्त 80 मतांनी पडलेली नगराध्यक्षाची, मागच्या वर्षी हजारांनी पडलेली आहे.
निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेवर संदीप देशपांडे यांनी केले प्रश्न उपस्थित. कालच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयावर मनसे नेते संदीप देशपांडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाने डाव साधलाय तो अत्यंत चुकीचा आहे. तुमच्यावर कोणाचा दबाव आहे का? बोगस मतदार यादीबाबत तुम्ही काय करताय, असा सवालही संदीप देशपांडेंनी निवडणूक आयोगाला विचारलाय. पाहूयात ते काय म्हणतायत.
काय म्हणू आपण त्याला, डाव निवडणूक आयोगाने साधला, मला तर वाटतं अत्यंत चुकीचं आहे. आम्ही वारंवार एवढे पुरावे निवडणूक आयोगाला दिले, त्यांना वारंवार दाखवलं की कशा पद्धतीने बोगस मतदार याच्यामध्ये इन्क्लूड आहेत, दुबार मतदार याच्यामध्ये इन्क्लूड आहेत, तरीसुद्धा कोणाच्या दबावाखाली निवडणूक आयोग काम करताय हा महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो इथे. बरं, तुम्ही सांगताय दुबार मतदारांसाठी काय डबल स्टार करणार का ट्रिपल स्टार करणार, त्यांनी तुम्ही त्यांचं मतदान कसं रोखणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे ना. त्यापेक्षा जे दुबार तुम्ही जर आयडेंटिफाय केलेत तर त्यांचं नाव तुम्ही कट करायला पाहिजे. ते कट न करता तुम्ही जर दुबार मतदारांना तुम्ही वोटिंग करायला देणार आहात तर कुठल्या लोकशाहीमध्ये बसतं? बरं,
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांची मविआकडून मोर्चेबांधणी सुरू. येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांची मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. जिल्हा परिषद गट किंवा पंचायत समिती गटांमध्ये आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी शक्ती प्रदर्शन करत इच्छुक उमेदवार जिल्ह्यातील नेत्यांकडे उमेदवारीसाठी आपल्या इच्छा व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. अहिल्यानगर दक्षिण जिल्ह्यातील मविआतील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती नगर शहरात घेण्यात आल्यात. राष्ट्रवादी खासदार निलेश लंके, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख शशिकांत गाडे यांच्यासह सर्वच मविआतील नेते उपस्थित होते. अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रत्येक गट आणि गटानुसार बैठक घेतली गेली. यावेळी 500हून अधिक इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. दरम्यान अहिल्यानगर जिल्ह्यातील मविआ म्हणूनच निवडणुका लढवल्या जातील असं खासदार निलेश लंके यांनी म्हटलंय.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा आज आम्ही प्रत्येक गणवाईज गटवाईज कार्यकर्त्यांशी विचारविनिमय करत आहात. अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांचा रिस्पॉन्स त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कारण विधानसभेच्या निवडणुकीनंतर जे सरकारवर जी नाराजी, कारण गेले एक वर्षापासून कुठलंही मोठ्या प्रमाणात काम झालेले नाही, त्या नाराजीचा सूर निश्चित या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून येणार आहे. कारण त्याचंच प्रतीक म्हणून प्रत्येक गणामध्ये इच्छुकांची भाऊगर्दीचं प्रमाण जास्त आहे. आम्ही जी आढावा बैठक लावलेली, प्रत्येक उमेदवाराशी चर्चा, गाववाईज ज्या प्रत्येक कार्यकर्त्यांशी चर्चा करत असताना महाविकास आघाडीच्या वतीनेच आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे. या ठिकाणी प्राजक्तदादा असो, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आडे सर असो, काँग्रेसचे संपत भाऊ मस्के असो, बाबासाहेब गुंजाळ असो, सगळे मंडळी या ठिकाणी, आमचे काकडे सर असो, हे सगळे उद्धवराव दुसुंगे सगळे या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही तरी जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनेच ताकदीने निवडणुकीला सामोरं जाणार आहे.
nashikमध्ये बर्निंग कारचा थरार, महात्मानगरमध्ये कारने घेतला पेट. nashikमध्ये कारने अचानक पेट घेतल्याची घटना समोर आली आहे. nashikच्या महात्मानगरमध्ये कारने अचानक पेट घेतल्याने गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नसून स्थानिक नागरिकांच्या मदतीने आग विझवण्यात आली आहे.